Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात पुष्पा टू सिनेमावर प्रेक्षकांच्या उड्या. पुष्पा टू the rule ठरला देशातील सर्वाधिक कमाई करणारा दुसरा सिनेमा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथमच सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
अल्लू अर्जुनचा बहुचर्चित Pushpa two the rule cinema box ऑफिसवर राज्य करतोय. हा चित्रपट प्रदर्शित झाल्याच्या पहिल्या दिवसापासूनच चांगला चालतोय आणि त्याच्या कमाईचा वेग अजिबात कमी झालेला नाही. पुष्पा टू the रूलची दुसऱ्या आठवड्यात देखील क्रेज अजूनही प्रेक्षकांच्या मनात आहे. रिलीजच्या पहिल्या आठवड्यातच या चित्रपटानं प्रचंड कमाई केली आहे, तर दुसऱ्या आठवड्यामध्येही ऍक्शन थ्रिलरनं धमाल केली आहे. हा चित्रपट पाहण्यासाठी चित्रपटगृहांमध्ये प्रेक्षकांच्या रांगा लागतायत. विटा येथील सूर्या मॉल येथील सिनेमागृहातही हा सिनेमा पाहण्यासाठी अनेक जण गर्दी करतायत.
पुष्पा वनच्या यशानंतर पुष्पा टू देखील या ठिकाणी मोठ्या चर्चेत आलेला आहे. करोडो रुपयांची कमाई या फिल्मने केलेली आहे. सिनेमा बॉक्समध्ये जर बघितलं तर प्रेक्षकांची या ठिकाणी मोठी गर्दी होत आहे. अल्लू अर्जुन हे, हे अभिनेते असलेले पुष्पा टू हा चित्रपट या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलेला आहे. हे जर तुम्ही चित्र बघत असाल तर ते अतिशय अ, लक्ष वेधून घेत आहे.
पुष्पा वन पेक्षा टू पार्ट भारी आहे बघण्याजोगा. मी दुसऱ्यांदा पिक्चर आलो ह्यो बघायला. तिसरा बी पार्ट आहे पुष्पाचा. स्टोरी एक नंबर आहे आणि डायलॉग बाजी एक नंबर आहे. फॅमिली बघण्याजोगा पिक्चर आहे. फॅमिली काय असती या दुसऱ्या पार्टमध्ये दाखवले आणि पहिल्या पार्टमध्ये दाखवले, त्यामुळे फॅमिली येऊन बघा पिक्चर एक नंबर आहे.
पिक्चर एक नंबर क्वालिटी आहे. पुष्पा झुकेगा नाही साला पार्ट एक नंबर एक बघितला होता.
दुसऱ्या पिक्चरमध्ये काय आहे वेगळं?
दुसऱ्या पार्टमध्ये पहिल्यापेक्षा एक नंबर क्वालिटी, विलन आणि पुष्पाची भूमिका त्यांनी सगळे क्वालिटी दाखवले. आणि पहिल्यापेक्षा दुसरा पार्ट एक नंबर वाटला आपल्याला. आणि पार्टमध्ये ऍक्शन आहे, पूर्ण पिक्चरमध्ये ऍक्शन दाखवले.
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
पुष्पा टू the रूलनेही दुसऱ्या आठवड्यात देखील धुमाकूळ घातलाय. पुष्पा टू the रूलने पहिल्या आठवड्यात सातशे पंचवीस कोटी आठ लाखांची कमाई केली. नवव्या दिवशी चित्रपटानं छत्तीस कोटी चार लाखांची कमाई केली, तर दहाव्या दिवशी पुष्पा टू the रूलचं कलेक्शन त्रेसष्ट पूर्णांक तीन कोटी रुपये होतं. पुष्पा टू the rule रिलीजच्या अकराव्या दिवशी म्हणजेच दुसऱ्या रविवारी पंच्याहत्तर कोटी रुपयांची कमाई केली. यासह पुष्पा टू the रूलचे अकरा दिवसांचं एकूण कलेक्शन आता नऊशे कोटींवर पोहोचलंय. पुष्पा टू the रूलने दुसऱ्या विकेंडलाही बॉक्स ऑफिसवर खळबळ उडवून दिली आहे. या चित्रपटानं रिलीजच्या अकरा दिवसात विक्रमी नऊशे कोटींची कमाई करून इतिहास रचलाय. सुकुमार दिग्दर्शित या चित्रपटानं यशच्या ब्लॉकबस्टर चित्रपट केजीएफ चॅप्टर टू च्या कलेक्शनचा विक्रम मोडीत काढलाय. पुष्पा टू the rule हा देशातील सर्वाधिक कमाई करणारा दुसरा चित्रपट ठरलाय. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.